Kopargaon नगरपालिका प्रभाग क्रमांक 4 मधील बाजारतळ येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार काका कोयटे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार गवळी रंजना रमेश, नरोडे हनुमंत पांडुरंग यांच्या प्रचारार्थ सभेचे अध्यक्ष विनायकराव बाविस्कर यांच्या अध्यक्षतेखाली आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कॉर्नर सभा संपन्न झाली आहे. यावेळी पाणी प्रश्न, बस स्थानक, जलतरण तलाव, व्यापारी संकुल अशा विविध प्रश्नांवर, विकास कामावर अशा विविध मुद्द्यांवर आमदार आशुतोष काळे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच नगरसेवक कार्यकर्त्यांनी आपल्या मनोगतातून विरोधकांवर हल्लाबोल करत सभा गाजवली.
आज आम्ही तुम्हाला विनंती करण्यासाठी आलेलो आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की आपण होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी 2 तारखेला आपल्याला या ठिकाणी मतदान करायचं आहे आणि त्या मतदान रूपाने तुमच्या आशीर्वाद रूपाने घड्याळासमोरील बटन दाबून आम्हाला सर्वांना विजय करायचं या विनंती करण्यासाठी या ठिकाणी आपण आज ही कॉर्नर मीटिंग आयोजित केलेली आहे. प्रामुख्याने सांगावं वाटतं, मी या गावठाण भागासंदर्भात बोलणार. या भागातील कामं करत असताना तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी 2007 2011 या कालखंडामध्ये मला नगरसेवक म्हणून या भागाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली, ती तुम्ही दिलेल्या आशीर्वादामुळं. दादा, ज्यावेळेस मी 2006 या ठिकाणी नगरसेवक म्हणून या प्रभागाचं नेतृत्व केलं, मनामध्ये एकच जिद्द होती का या भागाचा विकास, या भागातील जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न प्रामुख्याने सोडवण्यासाठी. ज्यावेळेस मी नगरसेवक म्हणून या भागाचं प्रतिनिधित्व केलं त्यावेळेस आपल्या सर्वांना माहित आहे, माझ्या अनेक माता भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत. ज्या भागामध्ये मी नगरसेवक होण्यापूर्वी ज्या अनेक नगरसेवक त्या भागातून होऊन गेले त्या भागाचा कधी विकास झालेला नाही. त्या झोपडपट्टीचा भाग असेल, रेव्हेन्यू कॉलनी असेल, सांजेस हॉटेल पाठीमागचा भाग असेल, या तुळजाभवानी माता समोरील मंदिराचा परिसर असेल, प्रामुख्याने या भागाचा विकास करण्याचा सातत्याने मी या ठिकाणी प्रयत्न केला. 2008 ला माननीय आमदार, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब होते. या गावठाण भागामध्ये, या परिसरामध्ये हा भाग गावठाण भागात सुशोभीकरण झाला पाहिजे, या भागाचं मार्केट वाढलं पाहिजे, या भागाचा विकास झाला पाहिजे, त्यांच्या त्या ठिकाणी सातत्याने पाठपुरावा केला आणि आमदार साहेबांनी त्या ठिकाणी आम्हाला प्रामुख्याने मदत केली. दादा, हे समोरचं जे कॉम्प्लेक्स आहे 2008ला 9ला या ठिकाणी हे कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी झालं.
आज त्या ठिकाणी मार्केट आपण या ठिकाणी सर्वजण बघता आहोत. या भागातील माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना माहित आहे, आज त्या ठिकाणी 10, 15, 20 गाड्या चालू झाले, त्या भागाचा थोडासा विकास झाला. 2006 2011च्या कालखंडानंतर प्रामुख्याने या ठिकाणी काम करण्याची संधी या ठिकाणी आली नाही, आपल्या सर्वांसमोर आहे. त्यानंतर 2011च्या कालखंडानंतर आज आपण 2025 ला या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जातो. त्या भागाचा विकास आपल्याला माहित आहे. मला प्रामुख्याने सांगावं की ज्यावेळेस आमदार साहेब त्या ठिकाणी आमदार नव्हते, त्या भागाचं ज्यांनी प्रतिनिधित्व केलं, त्या भागात या नगरसेवक म्हणून ज्यांनी काम केलं, त्यांनी मला या भागातील नगरसेवकांनी काम दाखवायचं का या माझ्या कालखंडामध्ये या नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी या भागामध्ये काम करत असताना आम्ही या भागासाठी या कालेमाळा किंवा परिसरात असेल गावठाणच्या त्याच्यासाठी काम केलं. आपण बघतो काम करणारे नगरसेवक या ठिकाणी निवडून द्या. आपल्या सर्वांना माहित आहे या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक संकट या ठिकाणी आपल्यावरती आले, अनेक संकटांना या ठिकाणी आपल्याला सामोरं जावं लागलं, अनेक संकटाचा सामना तुम्ही आम्ही या ठिकाणी सर्वांनी केला. माझ्या सर्व मतदार बंधू भगिनी सुद्धा बंधू भगिनींना विनंती राहील, काम करणारा नगरसेवक या ठिकाणी निवडून द्या. जो या ठिकाणी आपल्या अहोरात्र या ठिकाणी आपल्या सेवेसाठी आपल्या हाकेला धावून येणारा नगरसेवक या ठिकाणी निवडून द्या. आम्ही जर काम केलं नसेल त्या ठिकाणी निश्चितपणाने आम्हाला नाकारा, परंतु आपल्या डोळ्यासमोर आहे त्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये मी तुमच्या अहोरात्र सेवेसाठी या ठिकाणी माननीय आमदार श्री आशुतोष काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या भागातील नागरिकांची सातत्याने आम्ही सेवा करत आलेलो आहोत. कोरोनासारखा काळ झाला दादा, तुमच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या भागामध्ये आम्ही अनेक माता भगिनींना माहित आहे त्या कोरोनाच्या कालखंडामध्ये आपल्या दारापर्यंत कोण आलं. जर त्या ठिकाणी आम्ही तुमच्या सेवेसाठी आलो नसेल तर 2 तारखेला आम्हाला मतदान करू नका. तुम्हाला सर्वांना माहित आहे या कोरोनासारख्या कालखंडामध्ये सुद्धा आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या भागामध्ये काम केलं. प्रत्येक घराच्या कुटुंबापर्यंत त्यांच्या संकटाची काही होती त्यांच्यासाठी धावून या ठिकाणी आम्ही अहोरात्र तुमच्या सेवेसाठी उभा राहिलेलो आहोत. आणि आपल्याला जर या भागाचा विकास करायचा असेल, या भागातील जर प्रश्न सोडायचा असेल तर या ठिकाणी या भागात आमदार साहेबांनी या ठिकाणी आता 2 वर्षाच्या 3 वर्षाच्या कालखंडामध्ये या भागाला जवळ 2-2.5 कोटीचा रुपये निधी या ठिकाणी दिलेला आहे. त्या निधीचे कामं काही मार्गी लागले आहेत आणि आचारसंहितेच्या कालखंडानंतर जी कामं या ठिकाणी मार्गी लागणार आहेत. दादा तुमचे मी या ठिकाणी आभार मानेन या भागातील व्यापाऱ्यांच्या वतीनं, कारण 2008 नंतर 9 नंतर या ठिकाणी कॉम्प्लेक्सची अपेक्षा बऱ्याच जणांची होती. या ठिकाणी व्यापार परिसर आहे, या ठिकाणी आमचा कापड बाजार असेल, सुवर्णकार समाजाची या ठिकाणी बाजारपेठ होती, ती बऱ्यापैकी त्या ठिकाणी आज कमी होऊन या ठिकाणी विस्थापित बऱ्याच ठिकाणी गेलेले आहेत, व्यापार दुसरीकडे वाढत आहे. पण त्या भागाचा विकास करण्यासाठी तुम्ही संकल्प केलेला आहे आणि तुमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आत्ताच गेल्या 10 वा 15 वर्षाच्या कालखंडामध्ये या ठिकाणी कॉम्प्लेक्स झालं नाही, परंतु दादा तुम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि या भागातील जनतेचे प्रश्न प्रामुख्याने तुम्हाला जाणते आहात. तुम्ही त्या ठिकाणी आज मागच्या 15 दिवसापूर्वी या ठिकाणी कॉम्प्लेक्स उद्घाटन झालं आहे. माझं म्हणणं हे आहे, जर या ठिकाणी दादांच्या नेतृत्वाखाली कॉम्प्लेक्स होऊ शकतं, तुम्ही 10-15 वर्षाच्या कालखंडामध्ये का होऊ शकलं नाही? या ठिकाणचे प्रश्न मार्गी लागू शकत होते आपल्या काल दिवसामध्ये, परंतु ते प्रश्न का मार्गी लागले नाही? दादा, हे आमच्या तुळजाभवानीच्या आशीर्वादानं या ठिकाणी आम्ही काम करतो. त्या तुळजाभवानीच्या आशीर्वादाने या ठिकाणी आम्हाला काम करण्याची संधी या भागातील नागरिक दिली होती. त्या 10 वर्षाच्या काल मी ज्यावेळेस 11 नंतर नव्हतो, त्या 10ला या ठिकाणी तुळजाभवानी मंदिर परिसरामध्ये कुठल्या प्रकारचं काम झालं नाही. दादा, तुम्ही त्या ठिकाणी तुळजाभवानीच्या परिसराचा सुशोभीकरण करण्यासाठी, या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी तुळजाभवानी मंदिरासमोरील कॉन्क्रिटीकरण हा रस्ता सुद्धा त्या ठिकाणी आपण घेतलेला आहे. दादा, त्या समोरचे जे काही माझ्या माता भगिनी आहेत त्यांची अनेक वर्षाची मागणी होती की या ठिकाणी आम्हाला धुळीला सामोरं जावं लागतं. दादा, तुम्ही या ठिकाणी प्लविंग ब्लॉकसाठी सुद्धा पैसे दिलेले आहेत. अनेक कामं या ठिकाणी आम्ही आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मार्गी लावणार आहोत. आणि या पुढील कालखंडामध्ये सुद्धा दादा या ठिकाणी पाण्याची टाकीची आम्हाला आवश्यकता आहे. या भागामध्ये गावठाणचा जो भाग आहे या ठिकाणी आम्हाला प्रामुख्याने पाण्याच्या टाकीची आवश्यकता आहे आणि ती आपण या ठिकाणी निश्चितपणाने आमची ती मागणी पूर्ण कराल. दादा, या ठिकाणी या भागामध्ये आज या आम्ही डेपोचा परिसर आहे, त्या ठिकाणी जे काही गाळे बांधले, छोटे छोटे मार्केटसाठी बांधले, परंतु त्या ठिकाणी ते व्यवस्थित झाले नाही. त्या भागाचा सुद्धा परिसर त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित करून त्या त्या जागेचा कशा पद्धतीने आम्हाला उपयोग करता येईल गार्डनसाठी, त्या माझ्या माता भगिनी आहेत, बालगोपाल आहेत, त्यांना खेळण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी या भागामध्ये गार्डनची गरज आहे. दादा, तुमच्या नेतृत्वाखाली, तुमच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय होणारे नगराध्यक्ष निश्चितपणानं 3 तारखेला Kopargaon नगरपालिकेवरती नगराध्यक्ष म्हणून सन्माननीय काकासाहेब कोयटे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने राहतील आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काका आम्हाला या ठिकाणी ते काम सुद्धा मार्गी लावायचं आहे. मी या ठिकाणी वेळ झालेला आहे, अनेक प्रश्न आहे. माझ्या सर्व माता भगिनींना विनंती राहील, तुमच्या हाकेला धावून येणारा रात्री 2 वाजता जर तुम्ही फोन केला तर आम्ही दोन्ही उमेदवार असे आहेत की रात्री 2 वाजता सुद्धा आपल्या सेवेसाठी त्या ठिकाणी उभा राहू. तुम्ही असे नगरसेवक निवडून द्या की ज्या ठिकाणी तुम्ही रस्त्याने चालले असताना तुमचे 10 वेळेस तुमच्या दुकानासमोरून तुमच्या समोरून जाणारे नगरसेवक निवडून द्या. आमची या ठिकाणी गाडीत हात दाखवा आणि गाडी थांबवा असे आम्ही नगरसेवक आहोत. होणारे तुमच्या आशीर्वादानं आम्हाला या ठिकाणी पुन्हा काम करण्याची संधी द्यावी आणि तुमच्या मदतीला जे नगरसेवक धावून येत्या, जे काही या भागाचा विकास करण्यासाठी तुम्ही आम्हाला संधी द्यावी. पुन्हा एकदा आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कारण की मागील काळामध्ये आपण बघितलं की दादांनी निधी आणायचा, 28-28 कामं मंजूर करायचे, शेकडो कोटी रुपये आणायचे आणि विरोधकाची सत्ता तिथं असल्यावर, विरोधकाचे नगरसेवक असल्यावर ते नामंजूर करायचे. असं महापाप आपण या कोपरगावच्या माजी नगरसेवकाकडून आपण बघितलेलं आहे. समोरच्या विरोधी पार्टीच्या नगरसेवकांनी त्यांना कामच होऊन द्यायचं नाही. एकच त्यांचा ध्यास आहे, फक्त विरोध, विरोध आणि विरोध.
चांगल्या कामाला फक्त विरोध करायचा. 2019 पासून दादांनी जो कामाचा धडाका लावलेला आहे हे आपल्या सगळ्या जनतेला अवगत आहेत. पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचे प्रश्न असतील. आता दादांनी या आमच्यासारख्या तरुणांकरता कोपरगाव शहरामध्ये 4 कॉम्प्लेक्स मंजूर करून आणलेले आहेत. बेरोजगार लोकांना रोजगार मिळावा हा दादांचा एक त्यामागे उद्दिष्ट आहे. त्याचे एक प्राथमिक स्वरूपात म्हणून दादांनी याच जागेवर 1 कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहेत. त्याचं उद्घाटन 15 दिवसापूर्वी या झाडाच्या इथं झालेलं आहे. आचारसंहिता संपल्यानंतर ते काम चालू होणार आहे. 4 फेजमध्ये ते काम होणार आहे. 1-1 कोटीचे असे 2-4 टप्पे दादांनी 2 मजलीचा प्रस्ताव दादांनी मंजूर करून आणलेला आहे. एवढा दूरदृष्टीचा नेता जर आपल्याला लाभलेला आहे तर आपण सर्वांनी त्या नेत्याच्या विचाराला जे उमेदवार दिलेले आहेत त्याची आपण सर्वांनी साथ दिली पाहिजे, अशी रास्त मागणी मी तुमच्या समोर करतो. आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत सन्माननीय काकाजी कोयटे, माझ्या सहकारी सो रंजनाताई गवळी व मी स्वतः उमेदवार हनुमंत उर्फ मनोज पांडुरंग नरोडे आपणास विनंती करतो, घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा सर्वांना प्रचंड बहुमतांनी आपण विजयी करावे अशी मी आपणास विनंती करतो आणि माझे शब्द संपवतो.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.